रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. हळूच बोलते कारण तिचा नवरा पलीकडे बसलेला आहे. स्वयंपाक केलाय बरं का मी. मला वाटलं ही दवाखान्यात जाणार आहे, दवाखान्यातून तास दोन तासांनी येईल म्हणून मी बसले निवांत. आत्ता आंघोळ केली आणि ह्यांना घेऊन आले जाऊन. तर मी यायच्या आधीच मटकीची भाजी बनवली होती, मग आल्यावर शिरा बनवला आणि डाळ भात बनवलाय. भाकरी हिलाच करायला लावली कारण आता चुलीवर चांगली भाकरी करत असेल ना ही म्हणून.
व्हिडिओ काढायसाठी.
नाही खरंच मला भाकरी येत नाही चांगली करायला, खरं देवा शपथ येत नाही.
नाही करते ना मी.
नाही इतक्या चांगल्या येत नाहीत भाकरी करायला, चपात्या येतात चांगल्या पण भाकरी अशी लई चांगली येत नाही करायला, म्हणून तिला करायला लावली. छान भाकरी केली बघा तिने, मला ती एवढी भारी जमली, मी बारीक केली असती. तू माझ्यापेक्षा लहान असशील पण ना गं पहिले. लहान आहे, लहान आहे, एक वर्षाने लहान आहे.
एक वर्ष.
मी बाजारात टोपल्याच्या बाहेर येते भाकरी. बा पीठ चांगलं आहे बरं का, पण काय माहीत अगं ह्यावेळेस काय झालंय. ज्वारी जरा थोडीशी मध्यम आहे. हात दोन्हीच तर राहू दे. तर त्या भाऊजी असल्यामुळं थोडंसं मला ब्लॉगला हे वाटत होतं. खूप छान जेवण केलं होतं मी, वरण भात, शिरा, मटकीची भाजी, मेथीची भाजी, पापड वगैरे तळले. त्यानंतर आम्ही तिघंजण मिळून जेवलो आणि जेवल्याच्या नंतर ओटी भरली तिची. साडी, टावेल, टोपी आपल्याकडं मराठी लोकांमध्ये घरी आल्यावर देतात. नको म्हणत होती पण तरी दिली, कारण खूप दिवसांनी आली होती. मला वाटतं माझं लग्न झाल्यावरती आमच्याकडं आली होती. त्याच्यानंतर मी गेले होते तिच्याकडं आणि परत एकदा आमची गाठ, मला वाटतं माझ्याकडे एकदा परत ती आली होती. तर कोण कोणाच्या पाया पडायचं म्हटलं तर म्हणले कोणीच कोणाच्या पाया नको पडायला. मग खूप सारे व्हिडिओ काढले. त्यानंतर तिच्या मिस्टरांना थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं. म्हणजे ते काही बोलले नाहीत आपल्याला, पण तुम्ही व्हिडिओ काढा म्हटले, मला घेऊ नका. नंतर मग तिला सोडायची वेळ आली. खूपच म्हणजे खूप मग इतक्या गप्पा मारण्यामध्ये ना मला तो व्हिडिओ काढावा आणि काय करावं इतकं काय कळलंच नाही. नंतर ओला कॅब बुक केली, ओलाची रिक्षा बुक केली आणि त्यांना जायचं होतं, तर मी त्यांना रिक्षामध्ये बसवून दिलं आणि त्यानंतर मी आलेले आहे घरी. मग घरी आल्याच्यानंतर मला भरपूर असं काम होतं. माझ्या शाळेतली मैत्रीण आहे ही, शाळेतली. आत्ताच सोडून आले तिला जस्ट नावला. आता मला घरात खूप काम आहे, धुणं आहे, वाळू घालायचं, कपडे धुवायच्यात. आणि मला असं वाटलं तिला, म्हणजे ती दवाखान्यात आली होती, मला असं वाटलं की तिला ट्रीटमेंटला तास दीड तास लागेल आणि मग माझं तोपर्यंत काम होईल, स्वयंपाक होईल असं मला वाटलं, पण काही <laughs> झालंच नाही तसं. ती आज लवकर आली, मग मला थोडासा उशीर झाला, त्यामुळं कामाला उशीर झाला. तर काय सांगू, आमची मैत्री जी आहे ना, म्हणजे आम्ही एका वर्गात नव्हतो, पण आम्ही शेजारी शेजारी असल्यामुळं ती नाव्याची, आम्ही तेल्याची, मी तेल्याची, नाव्याची तेल्याची लई दोस्ती. आणि ती दोस्ती माझ्या भावाची मुलगी आणि तिच्या भावाची मुलगी आता इथून पुढं कंटिन्यू करत आहेत. <laughs> खूप गोड गोड छान छान आमच्या आठवणी आहेत सोबतच्या. आता पहिलं भांडी घासते आणि मग त्या गोष्टी तुम्हाला शेअर करते. हॅलो, इथं आमच्या इथं मॅच चालू आहे ना. व्हिडिओ काढायचं म्हटलं ना की संध्याकाळी काढायचं, काढायला वेळ भेटत नाही आणि दिवसा काढायचं म्हटलं की इथं समोर मॅचमध्ये बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा असं गाणं मध्ये मध्ये वाजते <laughs> सिक्सर किंवा फोर मारल्यावर. त्यामुळे मग ते मला व्हिडिओ काढता येत नाही आहे, कॉपीराईट येईल म्हणून. आणि ही वरच्या भाभीचा बी सारखा आवाज असतो. तर चला ठीक आहे. मैत्रिणीबद्दल सांगायचं म्हटलं ना तर आम्ही माझ्यापेक्षा लहान आहे ती वयाने, वर्षाने लहान असेल माझ्यापेक्षा एक वर्षाने. तर आमची मैत्री अशी होती की आम्ही सोबत कामावर जायचो. कामाला म्हणजे खरंच आम्ही कामाला जायचो. मला अजिबात लाज वाटत नाही. इथल्या बाई पण काल मला बोलता बोलता म्हणल्या की विद्या सगळं खरं बोलती म्हणून, खोटं काही बोलत नाही. शाळेची फी, परत तिची पण आई आणि माझी पण आई, आम्ही कामाला जायचो. माझी आई पण तुम्हाला सांगेल, मी काही मोठे मोठे म्हणजे खोटेपणा सांगत नाही. माझी आई पण सांगेन कधी, आईला मी कधी ब्लॉगमध्ये घेतलं ना, माझी आई पण सांगेन. आम्ही दोघीजणी कामाला जायचो, खुरपायला जायचो, परत कांदा काटायला, कांदा लावायला कधी जमले नाही मला आणि अर्थात तिलाही. आम्ही खुरपायला जायचो. अजून लय कामं केलं दादा. तिला हे सांगितलेलं आवडतंय का नाही मला माहीत नाही, पण आम्ही दोघी खूप सारं सोबत रानात जायचो. परत परत तर दुष्काळ ज्या वेळेला पडला ना त्यावेळेला ते ह्याची कामं होती बघा, ते काय हो खड्ड्याचं काम असतं बघा ते, त्याला काय म्हणतात काय माहीत. त्या कामात आम्ही हाजरा भाभीसोबतसुद्धा आम्ही बऱ्याच दिवस हाजरा भाभी म्हणून आहेत त्यांच्यासोबत बराच म्हणजे बराच काळ आम्ही कामाला गेलेलो आहे सोबत दोघी, सिमेंटचं ते काम करायला. खरं आम्ही खरंच खूप काम केलं. मला काहीसुद्धा लाज वाटत नाही सांगायला. काय लाजायचं त्यात, आहे ते आहे. आपली परिस्थिती त्यावेळेला होतीच तशी. कारण भाऊ माझे छोटे छोटे होते, तिचाही भाऊ छोटा होता, तिच्याही बहिणी मोठ्या होत्या. त्यांना तर एकच भाऊ होता, मला तर दोन भाऊ होते. पण तिचे वडील दारू वगैरे नव्हते पीत, माझे वडील दारू पीत होते. पण परिस्थिती सगळ्यांची सेम सेम असत. त्यावेळेला इतके पैसे नव्हते, मग आम्ही कामाला जायचो, पैसे आणायचो. म्हणजे त्यावेळेला 30 रुपये दररोज होता आणि सगळेच काम करायचे. माझ्यापेक्षा छोटा भाऊ होता तो सुद्धा काम करत होता. त्यामुळं असं नाही की आम्हीच काम करत होतो. पण ही शाळा शिकत नव्हती, मी शाळा शिकत शिकत काम केलेलं आहे. आणि योगा कर्मधर्म योगाने आमचं लग्नही एकदाच म्हणजे एकाच वर्षात जमलं, एकाच वर्षात जमलं. आणि माझं 11 मेला लग्न झालं आणि तिचं 18 मेला लग्न झालं. आणि एकाच महिन्यात आमचं लग्न झालं, एकाच महिन्यात एकाच वर्षात आमचं लग्न झालं. आणि दिलं आहे आम्हालाही जवळजवळच अगदी म्हणजे माझं सासर जळकेवाडी आहे, तर तिचं पहिलं बेनवडी म्हणून एक आहे गाव आहे, तिथं आहे. पण लग्नाच्या आधी असा विचार नव्हता केला, म्हणजे बेनवडी कुठं आहे आणि काय आहे असं माहीत नव्हतं. पण आता जस्ट ह्या एक 4-5 वर्षामध्ये आम्हाला कळलं की बेनवडी आमच्या म्हणजे माझ्या सासऱ्याकडे जवळ आहे. मग अजून तिच्या घरी तर नाही गेले, गेले होते, एकदा गेले होते तिच्या घरी. तिची मुलंही खूप गोड आहेत. आता माझा शिवमची आणि तिची काही गाठ पडली नाही, पण तिची मुलं खूप गोड आहेत बोलायला. तिचे मिस्टर काही एवढे बोलले नाहीत आणि नाहीतच, म्हणजे कसं एखाद्याचा स्वभाव असतो, माझेही बोलत नाहीत कोणाशी, तर तिच्या मिस्टरांच्याबद्दल काय सांगायचं. पण मुलं खूप गोड आहेत तिची आणि माझ्या मुलाची तिची भेट नाही झालेली. पण आमची मैत्री अशी आहे की लहानपणापासूनची म्हणलं तरी चालेल आणि शाळेतली नव्हती, पण आम्ही सोबत होतो कामाला जायला. पण आम्ही खूप कामं सोबत केलेले आहेत, खूप सुखदुःख वाटून घेतलेलं आहे. आजही आम्ही फोन केला ना, आम्ही फक्त खरंच बोलतो एकमेकीशी, खोटं बोलत नाही. आता बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत आता ज्या बघत असतील त्यांना कदाचित माझं बोलणं लागत असेल किंवा वाईट वाटत असेल, पण आम्ही कधीच असल्या असल्या गप्पा मारत नाही की आम्ही इकडं हे केलं आणि आम्ही तिकडं ते केलं, आत्ताच शॉपिंगवरून आले, आत्ताच टी शर्ट पॅन्ट घेतले, आत्ताच शॉपिंगवरून आले गो, खूप गरम होते गो, अगं असं गं, अगं तसं गं, आणि माझ्या मिस्टरांनी हे आणलं गं, माझ्या मिस्टरांनी ते आणलं गं, आम्ही आत्ताच असं केलं गं, आम्ही आत्ताच एवढं सोनं खरेदी केलं गं, आम्ही आत्ताच एवढी शॉपिंग केली गं, आम्ही आत्ताच इथं पैसे गुंतवले, असल्या भस्कळ गप्पा आम्ही मारत नाही. आणि मुलांबद्दल सांगायचं म्हटलं तर काय काय गं, माझा मुलगा मोबाईलला हात लावत नाही, माझी मुलगी मोबाईलला टचसुद्धा करत नाही, माझा मुलगा मोबाईल वापरतो, त्याला मोबाईल लागतोच हातात, घेतोच, मीच घेऊन दिला आहे, ती चुकी मीच केलेली आहे. आता तो बाहेर जातो म्हणजे त्याला मोबाईल तर पाहिजेच. तर सगळं ती खरं खरं सांगते. हे मला तिचा स्वभाव इवन पहिल्यापासून आवडत होता आणि आत्ताही अजिबात ती बदललेली नाही आहे. अजिबात खोटं काहीही बोलत नाही. मला मला स्वतःलाही खोटं बोलायला आवडत नाही आणि मी दुसऱ्यांचे जे खोटं बोलतात तेही मला लोक खूप आवडत नाही. सगळ्यांकडे सगळं असतं, पण मोठेपणा सांगायची एक लेवल असते, ती लेवल मला आवडत नाही. ती लेवल पाडली की मग मला ते आवडत नाही. <laughs> म्हणून कदाचित खरेपणा जपणारी म्हणलं तर सच्ची मैत्रीण म्हणायचं म्हणलं असेल तर हीच आहे. आणि बाकीचं मग अजून काय, बाकीच्या आता मैत्रिणी भेटल्याच नाही आहेत माझ्या, म्हणजे शाळेतल्या म्हणा किंवा ज्या दुसऱ्या मैत्रिणी आहेत ना, मला अजून भेटल्याच नाही आहेत. म्हणजे त्यांचं माझं असं कधी सामना झाला नाही. माहेरी गेलं तर फक्त त्या तेवढ्यापुरत्या रामनवमीपुरत्या दिसतात, त्यात खूप वेळा तर रामनवमीला मी जातच नाही आता. माझ्या मूड स्विंग्सवर असतं, माझा मूड स्विंग झाला की मी जात नाही रामनवमीला. पण आता ठरवलेलं आहे की कुणासाठी आपला मूड स्विंग करून घ्यायचं नाही आहे, आपण दरवर्षी रामनवमीला जायचं आहे, कोणी येऊ कोणी नाही येऊ. आपल्याला नवऱ्याने आपल्या परवानगी दिली की आपण रामनवमीला जायचं, कोणाचा विचार करायचा नाही, कारण गेल्या वर्षी गेलेली रामनवमी यावर्षी परत येणार नाही. आपण पण स्वच्छंदी होऊन मनात काही न ठेवता आता दरवर्षी रामनवमीला जायचं. बाकीच्या लोकांना सगळ्यांना, बाहेरच्यांना पण आणि घरच्यांना पण भेटायला जायचं. कुणाच्या जाण्याने कुणाचं काही थांबत नसतं, ही गोष्ट तितकीच खरी आहे. कुणाच्याच जाण्याने कुणाचं काही थांबत नसतं, तेवढी गोष्ट खरी आहे. पण हिच्याबद्दलच असं खास बोलले, कारण बऱ्याच साऱ्या म्हणजे माझं इतकं कोणाशी टचच नाही आहे, कोणाकडे जाणं नाही आहे, येणं नाही आहे. आमचं फोनवर जरा जास्त बोलणं होतं एवढ्यात, आणि जरा जवळ असल्यामुळं तिकडं गावाला जातानाही आमची जास्त बोलणं होतं फोनवर. आणि ती इथं आल्यावर येते. प्रत्येक गेल्या वेळेस पण ती आली, पण आमचे पाहुणे एक वारले म्हणून ती इथं आली आणि ती दवाखान्यात अपॉइंटमेंटसाठी आली आणि मी घरी, मी मैतीला गेले. त्यामुळं मग तिची माझी गाठ पडली. मग आता म्हटलं आता आत्ता जर आपण गेलो ना इकडं तर तिला असं वाटेल की विद्या मी आली म्हणून गेली, म्हणजे गैरसमज नको तिचा व्हायला, म्हणून मग मी स्वतःहून तिकडं नाही गेले आई वडिलांना भेटायला आणि गांड जे गावाला आहे त्यासाठी गेले नाही. मग आता काल हिची माझी भेट झाली. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी, बाय.